वरतून कोथिंबीरची टॉपिंग.
आवंडे कुठू नका, आवंडे कुठू नका म्हण्या.
नमस्कार मित्रांनो, मी सागर शिवगण, सुमित शिवगणचा भाऊ. आज सुमित शिवगण या चॅनलवर एक व्हिडिओ बनवत आहे. आम्ही आज माझ्या घरी पार्टी जोरात चालू आहे, चिकन पार्टी चालू आहे. आज आम्ही सगळे भाऊ मिळून चिकनची पार्टी करणार आहोत. So here we are preparing chicken party. चला मग भेटू नंतर.
तिथे प्रज्योतला मेसेज टाक.
ठीक आहे, ठीक आहे.
प्रतीक.
येतोय तो.
तर अशा प्रकारे येथे chicken बनवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे.
काय विषय आहे, विषय हार्ड आहे,
आमचे चॅनलचे मालक सुमित शिवगण खोबरा किसत असताना फ्रॉम मुक्काम पोस्ट शिवगणवाडी, रोशन शिवगण चिकन कटिंग करताना आणि बाकीचे प्रोसेस ऑन गोईंग आहे.
Owner of the Shivgan, मुक्काम पोस्ट शिवगणवाडी.
सो रेडी राहा.
अरे पूर्ण हे आहे रे.
विषयच हार्ड आहे. गावात
आमचे बंधू सुमित शिवगण खसखस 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 असे खोबरा किसताना
तंदुरी
जोरातच खोबरा खसखसवत आहेत.
घरी करत नाही, मग इकडे करायला लागते.
चालू दे.
आता पार्टी बी करायला लागते.
हा, सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन असला पाहिजे.
इकडे दाखव. हां, तर आम्ही chicken धुवून घेतलंय. तर आता चिकनमध्ये पहिला आम्ही लोक दही टाकतोय,
दही का टाकायचं असतं?
तो मजा म्हणून टाकतोय. तर आता चिकन मसाला टाकतोय याच्यामध्ये.
आता बारीक कापू काय?
नाही, नको, असंच टाक
चिकन मसाला तिखटानुसार, चवीनुसार.
सगळं.
थोडीशी काश्मीर रेड चिली पावडर टाकले कलर येण्यासाठी. इकडे आलं लसूण पेस्ट आहे,
झालं.
इथे घरगुती तिखट मसाला आहे तो टाकतोय.
इनफ इनफ बस झाला. जास्तच तिखट आहे तो.
इथे गरम मसाला घेतलाय.
हो.
तर आता हे सगळं मिक्स करून मॅरिनेशनसाठी ठेवू आम्ही लोक आणि नंतर प्रोसेस पुढची दाखवू.
तर
तो काश्मीरी मसाला टाकतोय की कलर नाही आला.
तो कलर कलर नाही आला ना.
आमचे बंधू प्रतीक शिवगण अजून कांदाच कापतायत, त्यांचं प्रोसेस खूप जोरात चालू आहे.
चांगला मिक्स झाला नाही बघ.
तेच करतोय थांब.
तर इथे अशा प्रकारे आम्ही chicken, कांदा आणि खोबरा जाव पूर्ण रेडी करून ठेवलेला आहे. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो.
हॅलो
अशा प्रकारे chicken मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
हॅलो
म्हणजे कसं, जसं मॅरिनेट करून ठेवू आपण जेवढा वेळ तेवढं त्याला चांगली टेस्ट येईल.
हॅलो
कांदा, खोबरा आणि खडा मसाला.
हॅलो हा हॅलो.
मसाल्याची तयारी चालू आहे अशा प्रकारे.
विचार करताय दहा.
तर इथे आता chicken फ्राय ची प्रोसेस सुरू आहे, कांद्यातला chicken. तर बघूया आता,
कांदा भाजून घेतला.
बऱ्यापैकी कांदा भाजून घेतलेला आहे. थोडेसे बोनलेस बोनवाले chicken टाकतोय आतमध्ये. काही जणांना बोनलेस खूप आवडतात, जसे सुमित शिवगण, आपल्या मुक्काम पोस्ट शिवगणवाडी चॅनलचे मालक. अशा प्रकारे आता चिकन मसाला तयार झालेला आहे. वरतून कोथिंबीरची टॉपिंग
औंढे कुठू नका, औंढे कुठू नका. म्हण्या गौरीला गौरीला सांग, औंढे औंढे कुठू नको.
येणार आहे, येणार आहे, युट्यूबला पण येणार आहे. जरा उजेड दे, उजेड दे, जरा उजेड दे.
चला
अरे ती लोक तिकडे खासाड्यात ती औंढे पडतील इकडे पोटात दुखत आमच्या.
तर
झालेला आहे.
तर आता खडा मसाला टाकलाय आणि कांदा पण टाकतो आता सोबत. आता chicken ग्रेव्हीची आम्ही फोडणी देतोय. पहिला खडा मसाला टाकला, कांदा टाकला, तेजपत्ता पण टाकलाय आणि थोड्या वेळाने मसाला टाकू. जरा कांदा लालसर भाजल्यावरती. मला पण घेतलंस की त्याच्यात
तू आलास थोडा का
कुठं आहे रे?
ह्याच्यात सगळं दिसतं कुकरच्या ह्याच्यात. तू काय टाकतो आता?
तर हे बघा इकडे आता कांदा लाल जरा होतोय, फोडणी आपली ही.
टोमॅटो आहे. अरे टोमॅटो आहे ना, असं काय तो काय झालंय, कशात टाकलं?
हम्म. ते टाकलं ते याच्यात मसाला.
तिखट तिखट मसाला.
फ्राय करू मस्त. तर आता गोडा मसाला टाकलाय, म्हणजे मसाला बनवला आम्ही, खोबरा आणि कांद्याची पेस्ट आहे पूर्ण ही. आता मस्त एकदम फ्राय करून घेतो तेल सुटेपर्यंत.
तेल टाकतो. तिखट टाकूया.
ते आहे ना थोडं टाकतेस का
हा हा थोडं टाकूया.
त्या पद्धती.
ऑलरेडी तिखट झालेला आहे.
तिखट मसाला.
तर आता chicken टाकतोय,
आता एकटा आता बोलून पण मदत नाही, काय नाही.
किती टाकू? हॅलो, किती पाहिजे तिखट?
त्यांचाच फटाफट जायचं आहे, जावंच नको.
किती ना? हम्म, मोठा मोठा आहे ना? अर्धा लिटरची हे पण आण स्प्राईट.
थोडं पाणी
किती?
तिखट मसाला टाकूया.
मी काय म्हणतोय, मोठा रेड बुल आण, मोठा
नको, ते नंतर येईल तर मग ते बरोबर आहे.
मोठावाला रेड बुल आण.
थोडं पाणी टाकलं तरी मला अजून
हा देतो देतो देतो.
ग्लास कुठे आहे?
त्यामुळे तिथंच तिथेच ठेवलं मी वरती.
बंद कर.
कढईवर ठेवून खाता.
हम्म, अतिशय सुंदर,
एक नंबर. ये चिकन लेग पीस.
मस्त एकदम, जास्त स्पायसी नाही, जास्त
आणि असं फोकस
एकदम टेस्ट एकदम प्रॉपर, एकदम मस्त आहे.
शिजलंय, व्यवस्थित बनलेलं आहे.
तुम्हाला कसं आवडलं? सगळ्यांना आवडलं?
मस्त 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 सर्व.
मस्त एकदम.
आता आम्ही खाऊन झालो.
पोपट.
आता नको एक मार बघ कसं बोलाले.
मग पोपट.
तर तुम्ही पण या खायला. आता आम्ही खायला सुरुवात करतोय.
त्याला करायची जरा सुरुवात कर.
स्वस्त राहा मस्त.
चला बाय बाय. तर अशा प्रकारे आता ग्रेव्ही चिकन तयार झालेलं आहे विथ बासमती राईस. दोन डबे लावलेत भाताचे. अशा प्रकारे मस्तपैकी झणझणीत आणि सोबत चपात्या पण आहे. असा आपला एक महाराष्ट्रीयन एक प्लेट तयार झालेली आहे मस्तपैकी हवी तशी. चला तर या तुम्ही जेवायला सगळ्यांनी.
मित्रांनो, तुम्हाला सागरने बनवलेला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.